मुलांना झोप न लागणं, भीतीची स्वप्न पडणं यासाठी हिप्नोथेरपीचे उपाय. हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. बऱ्याचदा सगळ्या सुखसोयी असून देखील मुलांना कधी कधी अस्वस्थ होतात मुलं आणि रात्रीची झोप त्यांना व्यवस्थित लागत नाही आणि झोप न लागल्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवरही होतो आणि मानसिक स्वास्थ्यावर देखील होतो. यामुळे ती व्यवस्थित डेली रुटीन आहे ते व्यवस्थित करू शकत नाहीत आणि कॉन्सन्ट्रेट होऊ शकत नाही. मुलांना ही झोप का लागत नाही किंवा त्यांना वाईट स्वप्न का पडतात यामागची रिझन्स शोधणं गरजेचं असतं आणि ते सहजासहजी लक्षात येत नाही. पण हिप्नोथेरपीने मुलांच्या मनामध्ये काय चालू आहे, त्यांना रात्री स्वप्नामध्ये काय दिसतंय किंवा अचानक अशी स्वप्न पडतात की ज्यामुळे मुलं घाबरून उठतात, यासाठी हिप्नोथेरपी बेस्ट आहे. हिप्नोथेरपी मुलांच्या सबकॉन्शियस माइंडवर काम करत असते. मुलांना मायेचा स्पर्श हवा असतो आणि त्या स्पर्शामुळे ती बोलती होतात, ती मनातलं सगळं हितगुज आपल्या आईबाबांशी शेअर करतात. मात्र जर याच्यामध्ये दुरावा निर्माण झाला तर मुलं ही अबोल होतात, एकटी पडतात. यासाठी गरज आहे हिप्नोथेरपीची, कारण हिप्नोथेरपीने मुलांच्या सबकॉन्शियस माइंडवर काम केलं जातं आणि त्यामुळे मुलांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जे काही चालू आहे किंवा जो त्रास होतो आहे तो डिलीट करून, तो कमी करून मुलांमध्ये आनंदी क्षण कसे टाकता येतील किंवा चांगल्या सवयी कशा लावता येतील हे इन्स्टॉल केलं जातं. यासाठीच गरज आहे हिप्नोथेरपीची. नक्की हिप्नोथेरपी ट्राय करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा.